अंतरिम अर्थसंकल्पाने तुमच्या आमच्यासाठी काय केला आहे संकल्प ते पाहू. विद्यार्थीसाठी केलेली अर्थसंकल्पाने शालेय शिक्षणासाठी तरतूद वाढवून 73,000 कोटी रुपये करण्यात आली आहे. PM Shri शाळांसाठीची तरतूद 2,000 कोटी रुपयांनी वाढविण्यात आली आहे. शिक्षणाबाबत इतर कोणतीही मोठी घोषणा नाही. बेरोजगारसाठी केलेली अर्थसंकल्पाने अर्थसंकल्पात बेरोजगारांना थेट नोकऱ्यांचे आश्वासन नसले तरी पर्यटन, electric bus, solar, wind, nuclear energy या क्षेत्रांना चालना देण्याच्या अनेक छोट्या मोठ्या उपायांमुळे रोजगार निर्मिती साधली जाईल. कामगारसाठी केलेली अर्थसंकल्पाने पायाभूत सुविधांसाठी विक्रमी तरतूद प्रस्तावित असल्यामुळे कामगारांच्या हाताला काम मिळण्याच्या संधी उपलब्ध होऊ शकतील. पेन्शन संबंधित योजनेसाठी निधी वाढवला आहे. मनरेगासाठीची तरतूद वाढवण्यात आली आहे. नोकरदारसाठी केलेली अर्थसंकल्पाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी 312 कोटी आणि प्रशासकीय सुधारणेसाठी 10 कोटी रुपयांची तरतूद. नोकरशाहीत सुधारणा करण्यासाठी मिशन कर्मयोगीसाठी 413 कोटी रुपये देणार. गुंतवणूकदारसाठी केलेली अर्थसंकल्पाने छोट्या व मध्यमवर्गीय गुंतवणूकदारांसाठी वेगळ्या घोषणा नाहीत. मात्र शेअर बाजाराच्या गुंतवणूकदारांनी निकट भविष्यात चालना मिळणार असलेल्या क्षेत्रांवर लक्ष केंद्रित केले तर त्यांना परताव्याचे पर्याय सापडतील. व्यावसायिकसाठी केलेली अर्थसंकल्पाने पर्यटनाला चालना देण्याच्या उपायांमुळे या व्यवसायातील लोकांना थेट फायदा आणि रोजगार निर्माण होण्यास मदत होईल. स्टार्टअपला चालना देण्यासाठी कर सवलतीची मर्यादा आणखी एका वर्षाने वाढविण्यात आली. उद्योजकसाठी केलेली अर्थसंकल्पाने तेलबियांच्या उत्पादनात देशाला स्वयंपूर्ण बनविण्याच्या उपायांचा देशातील बीज उद्योगाला लाभ होईल. मात्र औषध बाजारासाठी काही विशेष तरतुदी नाहीत. कॉर्पोरेट कर 23 वरून 22 टक्क्यांवर आणला आहे.